सर, काल कार्यकारिणीची बैठक झाली, काय चर्चा झाली, नेमकी काय झालं? आणि दुसरं, फडणवीस महाराष्ट्रातच राहणार असा निर्णय झाल्याची माहिती मिळते.
कालच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीमध्ये जे जे आम्ही पॉईंट झिरो तीन टक्क्याने पॉईंट तीस टक्के म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षाही कमी मताने मागे राहिलो, त्याची सर्वसाधारण कारणे काय आहेत त्याचं आम्ही विचारविनिमय आमच्या केंद्रीय नेतृत्वासोबत केला आणि जिथे आम्ही कमी पडलो आहे त्या ठिकाणी अधिकचं काम करून जे कमी मतं आहे ते पुन्हा एकदा आम्हाला विधानसभा निवडणुकीत कमी पडू नये याकरता आम्ही त्यावर काम करतो आहे. राज्याचे आमचे सर्व नेते आणि आमचे सर्व कार्यकर्ते यावर काम करणार आहे. लवकरच महाराष्ट्रामध्ये मतदारांचे आभार धन्यवाद यात्रा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही करतो आहे आणि ज्या लोकांनी आम्हाला मतं दिले त्यांचेही धन्यवाद, नाही दिले त्यांचेही धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी मोदींच्या सरकारकडनं पुढचे पाच वर्ष या महाराष्ट्राच्या जनतेकरता, महाराष्ट्राच्या विकासाकरता काय काय करता येईल याच्याही योजना आम्ही तयार करतो आहे.
शरद पवार म्हटले की मोदींनी माझ्यावर प्रत्येक सभेत टीका केली, हे माझं भाग्य आहे. त्यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलं, शेतकऱ्याच्या मदतीनं आम्ही सत्ता बदल करू असं ते म्हटले.
मोदीजींनी एखादा शब्द बोलले आणि तुम्ही तर मागच्या दीड वर्षापासून मोदीजींना काय काय बोलतायत जरा ही महाराष्ट्राच्या जनतेने नोंद घेतली आहे. थोडे यशाने हुरळून निघाले आहे, पण मोदीजींना काय कुठल्या कुठल्या शब्दामध्ये खालच्या भाषेमध्ये टीका केल्या याची जरा अभ्यास शरद पवार साहेबांनी महाविकास आघाडीचा केला पाहिजे. अत्यंत तुच्छ पद्धतीने, गलिच्छ पद्धतीने मोदीजीवर व्यक्तिगत रूपाने टीका टिप्पणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे, तेव्हा शरद पवार साहेब त्याचं आकलन केलं पाहिजे. एखादा शब्द मोदीजींनी बोलला तर एवढी लागली आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोदीजींना काय काय बोलले आहे जरा याचं आकलन पवार साहेबांनी केलं पाहिजे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांना सोबत घेणार का?
गृहमं Devendra Fadnavis गृहमंत्रीपदाचा राजीनामा देणार नाही असं बोललं काल गिरीश महाजन.
विधानमंडळाच्या सर्व सदस्यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशांनी देवेंद्रजींना सरकारमध्येच राहून भारतीय जनता पक्षाला, संघटनेला मदत करावी अशी विनंती आम्ही केली आहे आणि त्यांनी ती विनंती मान्य केली असं आम्ही समजतो. केंद्रीय नेतृत्वाने सुद्धा आमची विनंती मान्य केली असे आम्ही समजतो. मला वाटतं एक चांगला निर्णय या ठिकाणी होईल, कारण देवेंद्रजी सरकारमध्ये असणे म्हणजेच मोदींच्या सरकारच्या पाच वर्षाच्या पुढच्या योजना ज्या काही महाराष्ट्र विकासाच्या आहे त्या महाराष्ट्रात आणण्याकरता Mahayuti चं सरकार काम करेल, त्यामध्ये देवेंद्रजी असणं आवश्यक आवश्यक आहे.
संघटनात्मक कोणतेच बदल होणार नाही.
त्यांचा त्यांचं काय करायचं त्यांनी त्यांचा प्रश्न आहे, माझा काही तो प्रश्न नाही.
जळगावचे जळगावचे चंद्रकांत पाटील आहे.
नाना पटोलेंचे पाय धुणाऱ्यांनी असं म्हटलंय का, होय मी पाय धुतले पण याचं राजकारण करू नका, मी आणखी धुणार.
अरे बाबा, एकविसाव्या शतकामध्ये चाललो आहे आपण आणि या पद्धतीने काय समाजाला मेसेज जातो आहे? पाय धुणारे असतील किंवा पाय धुवून घेणारे असतील, समाजाला काय मेसेज जातो आहे? सर समाजाचं आणि या देशाचं बघितलं पाहिजे काय पद्धतीने आपण करतो आणि काय पद्धतीने करून घेतो आहे.
काटोलमध्ये आज तुमचा काय पदाधिकारी मेळावा आहे, अनिल देशमुखांचा जो विधानसभा मतदारसंघ त्या ठिकाणी भाजप जोर लावतोय.
महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये हा आम्ही प्रवास करतो आहे. आमचे अठ्ठेचाळीस नेते महाराष्ट्राचे वेगवेगळ्या लोकसभेमध्ये जात आहे आणि पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जिथे आम्ही कमी पडलो तिथे आम्ही आपलं संघटन पुन्हा वाढवून राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही सरकारची कामं आहेत ते पुन्हा पोहोचवू आणि विधानसभेमध्ये आम्ही त्या ठिकाणी तयारी करतो आहे.
नाना पटोले के नाना पटोले सर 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 नाना पटोले के पैर धोए गए, क्या कहोगे इसके ऊपर?
महाराष्ट्रामध्ये निवडणुका भाजप फडणवीसांच्या नेतृत्वात लढणार आहे का?
मुख्यमंत्री पदासाठी मुख्यमंत्री रा-
नाना पटोले के पैर धो गए।
महाराष्ट्रामध्ये Mahayuti मध्ये महाराष्ट्रामध्ये एकनाथजी मुख्यमंत्री आहे, सरकार आहे, अजितदादा देवेंद्रजी आहे. Mahayuti चे मुख्यमंत्री कोण असेल यावर कुठलीही चर्चा आज नाही, परंतु देवेंद्रजी महाराष्ट्राचे आमचे भाजपाचे नेते आहेत. भारतीय जनता पार्टीला देवेंद्रजीचे नेतृत्व आहे. आज काही मुख्यमंत्री पदाची चर्चा करण्याची गरज नाही आहे. आमचे केंद्रीय नेतृ नेतृत्व असेल, आमचे प्रभारी असेल, भूपेंद्रजी आहेत, आमचे अश्विनी वैष्णवजी आहेत, आमचे Mahayuti चे नेते आहेत एकनाथजी वगैरे, सर्व बसते निर्णय करतील. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण असण्यापेक्षा महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता काय केलं जाईल याकरता काम करण्याची गरज आहे. राहिला प्रश्न महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीमध्ये पाच मुख्यमंत्री तीन दिवसात तयार झाले आहे. त्यांचे बोर्ड लागतात आहे, काही आता वारीमध्ये बोर्ड लागलेले आहेत, पंढरपूरच्या वारीत बोर्ड लागलेले आहेत, नाना पटोले मुख्यमंत्री झाले आहेत, तिकडं वारीच्या बोर्ड लावून सुप्रियाताई मुख्यमंत्री आहेत, रोहित पवार मुख्यमंत्री झाले आहेत. तिकडे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला स्वप्न पडतात आहे आणि काही काही तर अजून मुख्यमंत्री झाले आहेत. त्यामुळं एक दहा बारा मुख्यमंत्र्यांची यादी, त्यांना महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेचं काहीच नाही आहे, त्यांना विकास हा दिसत नाही. सकाळी झोपून उठल्यावर टीका करणे आणि झोपत पण टीका करणे एवढंच काम बाकी आहे. पण Mahayuti ही विकासाच्या कामावर मत मागणार आहे, Mahayuti विकासाचा अजेंडा तयार करणार आहे आणि महाविकास आघाडी हे खोटं बोलून मत मागणार आहे. जसं लोकसभेमध्ये महिलांना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमचा खासदार निवडून द्या आणि खटाखट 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 साडेआठ हजार रुपये महिन्याचे घ्या, खटाखट खटाखट साडेआठ हजार रुपये घ्या, प्रत्येक महिन्याच्या तीस तारखेला महिलांना साडेआठ हजार रुपये मा राहुल गांधी देणार होते. आता कुठे आहे राहुल गांधी? आता कुठे गेले? जनतेला खोटं बोलून मत घेतले, महिलांचं मत खोटं बोलून घेतले आणि या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये खोटा प्रचार केला. संविधान बदलणार आहे मोदीजी असा प्रचार केला, खोटा प्रचार केला. आदिवासीला सांगितलं तुमचे हक्क काढणार आहेत आणि त्यामुळं अशा खोटारड्या लोकांना महाराष्ट्र माफ करणार नाही. जे लोकसभेमध्ये जनतेने कन्फ्यूज होऊन मतं दिले, आम्ही जनतेला कन्व्हिन्स करू आणि पुन्हा जनता Mahayuti ला मतदान करेल अशी मला विश्वास आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादा तुमच्या सोबत असेल याबाबत चर्चा झाली आहे का?
मग कोणतेच बदल होणार नाही आणि पूर्ण टीम हीच विधानसभेला कंटिन्यू राहणार.
अजितदादा सोबत असणार आहे का यावेळेस विधानसभेला?
नाही, Mahayuti च्या सर्वच नेत्याबद्दल या ठिकाणी मी असं म्हणेल की सर्वांनीच या ठिकाणी Mahayuti मध्ये आपल्याला चांगलं काम करायचं आहे, Mahayuti च्या माध्यमातून पुढं जायचं आहे आणि Mahayuti ही पुढं नेण्याकरता आपल्या सर्वांना काम करायचं आहे.
दादा दादा गटाकडनं दादा गटाकडनं सांगितलं जात आहे की दादा गटाला दादाला टार्गेट केलं तर आम्ही विधानसभेत वेगळा विचार करू.
नाही, कोणी म्हटलं आणि कशाला म्हटलं? आमच्याकडनं असं कोणी बोलतही नाही, आमच्याकडनं कोणी असं प्रयत्नही करत नाही. ज्यांनी ज्यांनी हा प्रयत्न केला त्यांना लखला, पण आमच्याकडे आमच्याकडनं अशी कुठली भूमिका नाही.
छगन भुजबळ सध्या नाराज असून वेगळा पर्याय निवडण्याची देखील शक्यता असल्याचं बोलण्यात येतं. छगन भुजबळ सध्या नाराज आहेत आणि वेगळा पर्याय शोधतील का?
छगन भुजबळ साहेबांना विचार लागेल की त्यांच्या त्यांची नाराजी काय आहे, त्यांच्या भूमिका काय आहे. त्यांच्या भूमिकेबद्दल मी माझं मत व्यक्त करणे योग्य होणार नाही.
सर, कल दिल्ली में बैठक हुई है, क्या हुई है?
आम्हाला मरा- मराठी
झालं ना इतक्या.
नाही, मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीवर अन्याय होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे. याबद्दलची भूमिका पहिल्यापासून आमची आहे.
कल दिल्ली में मीटिंग हुई, क्या निर्णय लिया हुआ, क्या गए?
एकनाथ खडसे यांना काही मोठी जबाबदारी मिळू शकते महाराष्ट्रामध्ये?
एकनाथ खडसेजी अजून भाजपमध्ये नाहीत, जेव्हा भाजपमध्ये येतील तेव्हा बघू.
समन्वय समन्वय समिती नेमली का महा Mahayuti मध्ये? जागा वाटप आहे, बाकीचे फॉर्म्युले, समन्वय समिती काही नेमलेली आहे का विधानसभा निवडणुकीसाठी?
आमचे प्रभारी भूपेंद्र यादवजी, अश्विनी वैष्णवजी येतील आणि योग्य चर्चा करतील. नाना पटोलेसारखा म्हणजे काय म्हणावं, नाना पटोले इतक्या खालच्या लेवलला गेले आहेत की शेतकऱ्याकडनं पाय धुवायला लावतात आहे. या महाराष्ट्रात देशाला अशोभनीय गोष्ट, अशोभनीय प्रकार नाना पटोलेंनी केला आहे. आणि गुलामगिरीची भाष गुला गुलामगिरीमध्ये जसा देश होता, इंग्रजाच्या काळात देश होता, पुन्हा हा इंग्रजाचा काळ काँग्रेसने आणलेला आहे. इंग्रजी इंग्रजाच्या काळातली जी काही मानसिकता होती ती नाना पटोलेंनी स्वीकारलेली आहे. नाना पटोलेचा मी निषेध करतो. आणि खरं तर नाना पटोले यांनी आपल्या पदाचाही अपमान केला आहे, व्यक्ती म्हणून स्वतःचाही त्यांनी आपला अपमान केला आहे. त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की या पद्धतीची शेतकऱ्याकडनं पाय धुवून घेणे, कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेणे आणि या पद्धतीचं नेतृत्व करणे हे शोभणारं नाही आहे. याचं आत्मचिंतन नाना पटोलेंनी केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये त्यांनी त्यांची जी बुद्धी आहे तो बुद्धिभेद झाला आहे तो दुरुस्त केला पाहिजे.
कधीपासून यात्रा कधीपासून यात्रा तुमची धन्यवाद यात्रा कधीपासून सुरू होते महाराष्ट्रात?
आम्ही या महिन्यामध्ये संपूर्ण योजना तयार करतो आहे आणि जुलैमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघाप्रमाणे नगरपालिका महानगरपालिकेमध्ये आमचे जे खासदारकीचे उमेदवार होते ते सर्व उमेदवार आणि आम्ही आमचे आमदार खासदार सर्व आमची संघटना हे जुलै महिन्यामध्ये धन्यवाद आभार दौरा आम्ही करणार आहोत. आणि ज्या मतदाराकडे आम्ही मत मागायला गेलो त्या मतदाराकडे जाऊन मोदींच्या नवीन सरकारच्या योजनाही पोहोचवणार आहोत.